आपली त्वचा नॉर्मल असेल तर कधीच त्रास होत नाही किंवा त्वचेवर वेगळेपणा जाणवत नाही. पण जेव्हा त्वचेत काही बदल होतात किंवा एखादी समस्या होते तेव्हा मात्र चिंतेची बाब असू शकते. कारण शरीरात काही गडबड झाली तर त्याचा प्रभाव त्वचेवर दिसून येतो. बऱ्याचदा आपण पाहिले असेल की काही लोकांची त्वचा इतकी नाजूक असते की बोटाने दाबले तरी आत जाते. जर तुमच्या सोबतही असे होत असेल तर वेळीच सावध होण्याची गरज आहे. अशात हे कोणत्या आजाराचे लक्षण हे समजून घेऊ घेऊया. पायाची त्वचा फोमसारखी किंवा स्पंजसारखी आत जात जाणं सामान्य बाब नाही. यात त्वचेचा लवचिकपणा जातो आणि दाबल्यावर खड्डा पडतो. हा खड्डा काही वेळ तसाच राहतो आणि नंतर नॉर्मल होतो. या स्थितीला इडिमा किंवा लिम्फेडिमा म्हटलं जातं. पण सोबतच हृदयरोग, किडनीचे आजार किंवा स्किनसंबंधी आजाराचाही यातून संकेत मिळतो. तसेच पायावर सूज, जडपणा किंवा वेदना यासारखी लक्षणेसुद्धा दिसतात. जर ही लक्षणे पुन्हा पुन्हा दिसत असेल किंवा जास्त दिवस टिकून राहत असेल तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. कोणत्या आजाराचे लक्षण असतात ते पाहूया. इडेमा ही समस्या शरीराच्या टिश्यूजमध्ये अधिक फ्लुइड जमा झाल्यावर होते, ज्यामुळे त्वचेवर सूज येते. हे या सुजेला त्वचेवर दाबल्याचा दाबल्यावर खड्डा पडतो, ज्याला पिटिंग इडेमा म्हटले जाते. याचा संबंध हृदय, किडनी किंवा लिव्हरच्या समस्येवर असतो. पिटिंग इडिमाचा heart failure, chronic kidney disease किंवा लिव्हर सिरोसिसची माहिती मिळत असते. जर पायाची त्वचा दाबल्यावर दोन ते तीन सेकंद खड्डा पडत असेल तर स्थिती गंभीर असू शकते. ही लक्षणे दिसली तर वेळेत टेस्ट करून योग्य उपचार घ्यावेत. लिम्फेडिमा ही समस्या लिम्फॅटिक सिस्टीम योग्यपणे काम करत नसेल तेव्हा होते. त्यामुळे लिम्फ फ्लुइड पायांमध्ये जमा होतं. ही स्थिती कॅन्सरचा उपचार, सर्जरी किंवा जन्मजात कारणामुळे होऊ शकते. लिम्फेडिमामध्ये त्वचा जाड आणि आत घुसलेली असते. यात त्वचा फोमसारखी वाटते, कारण फ्लुइड त्वचेखाली जमा असतं. डीप व्हेन थ्रोम्बोसिस ही एक गंभीर स्थिती आहे. यात पायांच्या नखांमध्ये रक्ताच्या गाठी तयार होतात. या लक्षणांमध्ये पायावर सूज, वेदना आणि त्वचा आत जाणे यांचा समावेश होत असतो. जर या गाठी फुफ्फुसापर्यंत पोहोचल्या तर स्थिती गंभीर होऊ शकते. ही समस्या जास्त वेळ बसून राहणाऱ्या लोकांमध्ये अधिक होते. काही त्वचेसंबंधी आजार जसे की सोरायसिस किंवा ॲथलेट्स फूट स्किन जाड, ड्राय आणि फोमसारखे होऊ शकत असते. सोरायसिस एक ऑटो इम्यून आजार आहे जो स्किनच्या कोशिकांचा टर्न ओव्हर वाढतो. त्यामुळे त्वचेचे पोपळे निघतात आणि आत घुसलेली असते. याला सर्व पोषक तत्वांची कमतरता असते, ती म्हणजे व्हिटॅमिन बी बारा, फोलेट किंवा आयर्नची कमतरता स्किन आणि टिश्यूच्या संरचनेस प्रभावित करू शकते. या गोष्टी कमी झाल्या त्वचा कमजोर होत असते आणि आपल्या पायांवर सूज येत असते किंवा त्वचा आतमध्ये जात असते. आपण हे समस्या दिसली तर आपण त्वरित डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या.